ठाण्यातील भव्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र नवरात्र उत्सवाचं भव्य आयोजन खोपट परिसरामध्ये करण्यात आलं. जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी धर्माचार्यजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवाच्या सहाव्या दिवशी शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी संध्याकाळी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविक या महाआरतीमध्ये सहभागी झाले होते. सदर प्रसंगी देवीच्या दर्शनाला आणि कार्यक्रमाला भेट देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे चैत्र नवरात्रोत्सवामध्ये अष्टमीच्या होमाला जर तुम्ही बघितलं तर कन्यापूजन असतं आणि कन्यापूजनमध्ये जवळजवळ एक 400 ते 500 कन्यांचं आपल्याकडे पूजन केलं जातं, त्यांना भोजन दिलं जातं. ते भोजन झालं की भाविक आपापल्या पद्धतीने काही भेटवस्तू आणतात, ते वाटल्या जातात. ते झालं की आपल्याकडे बाहेर इथे आरती होते आणि आरती झाली की बाहेर भंडारा चालू होतो. भंडाऱ्यामध्ये जवळजवळ 4,500 ते 5,000 लोकांचा भंडारा असतो. ते चालू असताना आतमध्ये महिलांचा रास गरबा चालू होतो. हे अशा पद्धतीत आज अष्टमीचा आपल्याकडे सेवा केली जाते. महिला कन्यापूजन हे 400 ते 500 कन्यांचं केलं जातं आणि अगदी पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित जे त्यांचं चण्याची भाजी, शिरा, पुरी आणि खीर, बटाट्याची भाजी हे जे पदार्थ वाटले जातात त्या पद्धतीने वाटून ते आपण पूजन करतो.
एकदम शिस्तबद्धरित्या हा कार्यक्रम सुरू आहे, काय सांगा?
काही नाही, हे सगळं आमच्या कार्यकर्ता आणि आमच्या सगळ्या मंडळातले जी लोक आहेत त्यांच्या सहभागामुळे, त्यांच्या साथीमुळे आम्ही हे करू शकतोय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.